आगरी मित्रांनो, मी रणजित जाधव परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचं स्वागत करत आहोत ना. आता आल्या आई माऊलीची एकवीरा आईची पालखी आहे, ते पालखीला आले आहेत जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पादुका ट्रस्ट तिथं आहे बघा. आता इथनं निघल पालखी, ती डायरेक्ट कारल्याला आई माऊलीचे घरी चल. बघा आता दाखवतो तुम्हाला कुठे होती पालखी. हे बघा झेंडावाला पण निघलेलं पुढं. हे बघा आता सगळे लाईनीन मस्तपैकी निघतील, तुम्हाला दाखवत आहोत. हे बघा मंडळी, आता तुकारामाचा जो मठ होता जगद्गुरु तुकाराम महाराज त्यांच्या मठाची दिशा पालखी निघली. आता डायरेक्ट कारल्याला जाऊ. त्याच्या आधी जो एकवीर आईचा माहेर घर तिथं थांबल थोडी, तो पण दाखवतो तुम्हाला एकवीर आईचं माहेर घर तो.
हे बघा किती जण आहेत.
हे बघा मंडळी, चालले आता पालखी पुढं.
हे बघा अजून येतात पोरा, भरपूर म्हणजे भरपूर वाढलेली आहेत पोरं पोरं वर्षी. हे बघा अजून किती जण आहेत बघा.
तर मंडळी एकवीरा आईचा जो माहेर घर आणि एकवीरा आईचा जो भाऊ काल भैरव, त्याला भेटायला चाललो बघा आता. हे बघा मंडळी, आता पोचलो एकवीरा आईचा माहेर घर, तिथं पोचल्या. हे बघा एकवीरा आईचं माहेर घर.
तर मंडळी बघू शकता तुम्ही किती पदयात्री आहेत ना, किती आतुर झालेले आहेत बघा कालभैरवाच्या दर्शनासाठी.
ते मंडळी आता घेतलेला कालभैरवाचं दर्शन म्हणजे एकवीरा आईचा जो भाऊ आहे त्याचं दर्शन घेतले ना. आता चालली पालखी डोंगरावर, कारल्याची कारल्याच्या डोंगरावर चालली पालखी आता. हे बघा पालखी भरपूर पुढे गेले. आणि एकवीरा आईचा जो माहेर घर तिथला तलाव पण बघून घ्या. हे बघा मंदिराच्या समोरच तलाव मस्त मोठा पका. बघा मंडळी शेता शेताचा मस्त रस्ता इकडे चालल्या नाही बघा. इयान पण आले बघा आमचा. नाही बघा असती असती येतात सगळी जण. जय एकवीरा, जय एकवीरा. तर अजून मागच्या पण येतात भरपूर जण आधी वर्षी. त्यांनी वर्षी महिलांचा पण सहभाग जास्त पालखीमध्ये. आता जस्ट पायथा मंदिराची इथं आलेलो आहे बघा, अजून बाहेरच आहो. आता पायथा मंदिरात जर पालखी ती तुम्हाला भेटेल बघायला आहे बघा, आता दाखवतो तुम्हाला.
हे बघा पायथा मंदिर आलं. हे बघा पायथ्या जरा पोहोचलेलं आहे. मस्त नाचवी झालेली आहे बघा पालखी पायथा मंदिरात. पालखी नाचवायला घेतलेली आहे बघा. आणि पालखी बरोबर डबन घेतल्या नाचवाला, बघू शकता तुम्ही. हे बघा सगळी दर्शनाला आलेली आहे तिथं पाल. हे बघा इथं धमाल असतं खरी, बघू शकता पालखी नाचवताना.
मंदिर परिसरामध्ये फाट्याच्या बाजू नका, भक्तांना नम्र विनंती.
बघा नाचतच चालवलेली आहे पालखी पुढं, बघू शकता. होतच ना हा तिकडे बघते त्याला माझ्या खांद्यावर. हे बघा मंडळी, आता सगळी चढायला घेतलेला कार्ला डोंगर. पुढं झेंडवालं, त्याच्या मागं पालखी आहे, त्याच्या मागं बँडवालं आणि सगळं पदयात्री आहेत, बघून घ्या. हे बघा मंडळी, जस्ट आत्ताच पोचल्यावरती. हे बघा ही लेणी पण बघून घ्या मस्तपैकी ना. आता बाहेर स्क्रीन पण लावलेली, आतमध्ये कसं कसं चालले देवपूजा ते पण बघायला भेटतं. हे बघा गर्दी किती आहे, रास म्हणजे रास गर्दी आहे. हे बघा म्हणजे आमचा कियान पण आलेला, चालत आले आज. हे बघा कियान ना मामा. मंडळी बघा आता पालखी आलेली आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा पालखी आली.
बघा आता खूप धमाल चालली, आता बघून घ्या.
पालखी जे दिवशी वेहेर गावात पोहोचतो ना त्या दिवशी सगळं दुखणं आहे ना, ते पाय दुखतात, अंग दुखतात, ते सगळं म्हणजे सगळं नाहीसंच होऊन जातं पूर्ण. तर मंडळी बघू शकता तुम्ही पालखी कशी नाचवायला घेतलेली आहे सगळे पदयात्रींनी मिळून. बघा लय म्हणजे लय मजा येते वरती पालखीच्या दिवशी.
तर मंडळी बघून घ्या, सगळी आले ना आता दर्शनाला पदयात्री, त्याच्यामुळे गर्दी पण भरपूर झालेली आहे ना. ऍक्च्युली दुसरे बाहेरचे पण लोक भरपूर आहेत, रास म्हणजे रास गर्दी आहे.
तर मंडळी दर्शन झालेलं आहे सगळ्यांचं मस्तपैकी. न आतमध्ये काही व्हिडिओ ना काढून दिला म्हणून ना काढायला जमला व्हिडिओ. तर आता फ्रेश व्हायला जातो सगळेजण आम्ही रूमवर खाली. तर जेवण घेतो आता मस्तपैकी सगळेजण पोट भरून, आणि नंतर थोडासा एंटरटेनमेंट असेल तो पण दाखवतो तुम्हाला. मंडळी बघून घ्या, एंटरटेनमेंट आता चालू झालेलं आहे, तुम्हाला पण भरपूर मजा येईल बघायला.
तर मंडळी जस्ट आत्ताच पोचल्या घरा, एकवीरेच्या आल्या ना, लय म्हणजे लय मजा केली पालखीला. तर बघू पुढच्या वर्षी जायला भेटतं का नाही, त्यानंतरच समजेलच ना. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.